हॅलो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहोत पुण्यातील कुंभारवाडा इथे. इथे खूप मोठं मार्केट आहे पंत्यांचं. मातीच्या पंत्या मिळतात इथे. प्रत्येक गोष्ट मातीचीच मिळते तुम्हाला, हँडमेड आणि मशीनमेड पण असतात. तुम्हाला पाहिजेल तशा मिळतील साईजनुसार. आणि खूप इथे व्हरायटीज पण असतात पंत्यांमध्ये, दिव्यांमध्ये. लॅम्प्स पण खूप खूप छान छान आहेत आणि अगदी अफोर्डेबल प्राईसमध्ये आहे. इथे पंतीची किंमत अगदी 2 रुपयापासून स्टार्ट आहे. आणि तुम्ही जर होलसेलमध्ये घेणार आहात तर ते तुम्हाला अजून डिस्काउंटमध्ये देतील. तुम्ही ते बघू शकता, इथे फिनिशिंग पण खूप छान आहे. ऑनलाईनपेक्षा मी तुम्हाला प्रेफर करेल की तुम्ही पुण्यात राहत असाल तर ह्या मार्केटमधून तुम्ही जाऊन शॉपिंग करा. इथे पेंट केलेल्या पंत्या पण आहेत. इथे मला ही चूल आणि भांडं हे खूप आवडलं, मी ते घेतलं आहे. तुम्ही इथे शॉपिंगला येणार असाल तर सॅटर्डे संडे सोडून या, कारण खूप गर्दी असते आणि तुम्हाला पाहिजे तसा रिस्पॉन्स नाही देत लोकं, म्हणून तुम्ही सॅटर्डे संडे सोडून या. हे मार्केट आहे पुण्यातील कसबा पेठेत कुंभारवाडा नावाने हे खूप फेमस आहे.